नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला अवनी विलामधला आमचा एक छोटासा प्लॉट आहे त्या संदर्भात थोडीशी माहिती सांगणार आहे. अवनी विला प्रोजेक्ट हा वन आपला प्रोजेक्ट कंप्लीट झालेला आहे, ज्यामध्ये सगळे प्लॉट्स विकले गेलेत. आता हा टूचा प्रोजेक्ट आम्ही ऑलरेडी सुरू केलेला आहे. टोटल 19 प्लॉट्सचा आपला हा प्रोजेक्ट आहे. त्यामध्ये आता आमच्याकडे 8 ते 9 प्लॉट्स अवेलेबल आहेत. 4 गुंठ्यापासून 3 गुंठे, 4 गुंठे असे प्लॉट्सची साईज आमच्याकडे अवेलेबल आहे. संपूर्ण कंपाऊंडिंगची कामं ऑलरेडी येथे सुरू आहेत. बऱ्याचशा प्लॉट्सच्या इथे कंपाऊंडचं काम आपलं ऑलरेडी झालं आहे. हा आपला 3.5 गुंठेचा प्लॉट आहे. या 3.5 गुंठेच्या प्लॉटचं पण संपूर्ण कंपाऊंडचं काम झालेलं आहे. या प्लॉटमध्ये ऑलरेडी मोठे काजूची झाडं, आंबा नंतर मग जांभळाचं झाड ऑलरेडी अवेलेबल आहे. आणि अजून आम्ही याच्यामध्ये नारळ, सुपारी, फुलझाडांमध्ये चाफा, रातराणी, पारिजात आणि अजून हापूस आंबा, रायवळा आंबा हा आणि 2 फणस असे याच्यामध्ये प्लांटेशन होणार आहे. या 3.5 गुंठेच्या प्लॉटमध्ये तुम्ही छानपैकी तुमचं स्वतःचं कोकणी घर, बंगलो, विला काही बांधून राहू शकता. असं हे लोकेशन आहे. अप्रतिम प्लॉट आहे. आजूबाजूला संपूर्ण घरं ऑलरेडी झालेली आहेत. 30 फुटाचा रोड असणार आहे, 24 तास पाण्याचं कनेक्शन असणार आहे आणि या प्लॉटला यांना पुढे लोखंडी 15 फुटाचा हा लोखंडी गेट असणार आहे. तर अशा प्लॉटला नक्की व्हिजिट करा. तुम्हाला इथे कोकणामध्ये का स्वतःचं घर, फार्म हाऊस किंवा विला बांधायचं असेल तर हा सुंदर प्लॉट अवेलेबल आहे आता 3.5 गुंठ्याचा. या प्लॉटची किंमत आम्ही 8.5 लाख रुपये सांगतो. 8,50,000 रुपयाचा तुम्हाला हा प्लॉट मिळणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि भरपूर लोकांना शेअर करा. धन्यवाद.